मुंब्रा डोंगर रांगेतील मुंब्रा बायपासवर असणाऱ्या खडीमशीन डॅम येथे काल सायंकाळच्या सुमारास खेकडे पकडायला काही मुलं गेली होती. 300 फूट उंच असणाऱ्या डोंगराच्या मधोमध अशा छोटेखानी डॅमवरती ही मुलं गेली असताना अचानक जोरदार पावसाने सर्वत्र अंधार करून टाकला. अंधार झाल्याने मुलांना परतीचा मार्ग सापडलाच नाही आणि मुलं तिथेच अडकून पडली. त्यांना परतीचा मार्ग न मिळाल्याने तिथेच ही मुलं अडकून राहिली. मुलं अडकल्याची माहिती साधारण मिळताच अग्निशामक विभाग आणि TDRF NDRFची टीम घटनास्थळी दाखल झाली. तात्काळ मुलांच्या सुटकेसाठी प्रयत्न सुरू करण्यात आले. मात्र डोंगराळ भाग, त्यामध्ये मुलं 300 फूट उंच अडकून पडल्याने रात्री 11पर्यंत दोन वेळा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर गिर्यारोहक योगेश सदरे यांच्या टीमची मदत घेऊन दुसऱ्या बाजूने प्रयत्न सुरू करण्यात आले. सुमारे 10 तासांच्या प्रयत्नानंतर पहाटे 4च्या सुमारास अखेरीस रस्सीच्या साहाय्याने एका मुलाला या ठिकाणी खालून वरती काढण्यात आले आणि हा सुटकेचा थरार संपला. एकूण 5 मुलं यामध्ये अडकलेली होती. पाचही मुलांना सुखरूपरित्या बाहेर काढून त्यांच्या आई-वडिलांच्या स्वाधीन करण्यात आला आहे.